निवडून आलेले आहेत आणि आपण पुढच्या विषयात काय काय करणार आहेत?
नाही, दिलेली जो आशीर्वाद आहे लोक जनतेचा तो नम्रपणे मी स्वीकारतो आणि त्याच्या मागच्या असलेल्या जबाबदारीचा चोखपणे पूर्ण करण्यासाठी आशिष देशमुख नक्की प्रामाणिक प्रयत्न करेल. इमाने इतबारे त्याची सेवा नक्कीच जनतेची केल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आणि विकासाच्या दृष्टीने मी निवडणुकीला सामोरे जाताना विविध मुद्दे जनतेसमोर ठेवले. ह्या सर्व मुद्द्यांवर काम हे चालू झालं आहे.
लाडक्या
नक्कीच येणाऱ्या काळामध्ये न भूतो न भविष्यती असा विकास सावनेर कळमेश्वर विधानसभा क्षेत्राचा नक्कीच झालेला आपल्याला दिसेल.
E V M बद्दल काय सांगणार?
अहो बाबा, विरोधकांना त्यांच्याच नेत्यांनी, जम्मू काश्मीरच्या माजी मुख्यमंत्री सन्माननीय उमरजी अब्दुल्ला यांनी सांगितलं की ईव्हीएम जेव्हा जिंकते तेव्हा त्यांचे सहकारी म्हणजे आमचे विरोधक, हे त्यानिमित्ताने ते जेव्हा जिंकतात तेव्हा ईव्हीएम चांगली आणि ते जेव्हा हारतात तेव्हा ईव्हीएमवर खोटे नाटे आरोप करणं हे थांबवलं पाहिजे. मी तर म्हणतो त्यांच्याच नेत्यांनी त्यांना त्यानिमित्ताने आरसा दाखवला आहे. खरी कारण मीमांसा त्यांच्या पराभवाची त्यांनी शोधली पाहिजे, अन्यथा येणाऱ्या समोरच्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये देखील महाराष्ट्रामध्ये आमचे विरोधक दारुण पराभवाला सामना करतात.
साहेब, एक प्रश्न आहे.
लाडक्या बहिणी संदर्भात काही लोक म्हणतात की बंद होणार आहे ही योजना, याबद्दल काय?
कुठंही लाडकी बहीण योजना कधीही बंद होऊ शकत नाही. भारतीय जनता पार्टी येणाऱ्या काळामध्ये लाडकी बहीण योजना ही पंधराशे पासून वाढून एकवीसशे रुपये त्या निमित्ताने नक्कीच करणार आहे. विरोधक एकामागे एक खोट्या गोष्टी ज्या करतायत त्यांना मी सांगू इच्छितो की काँग्रेसची सरकार ज्या ज्या राज्यामध्ये देशात आहे तिथे लाडकी बहीण योजना बंद झाली, पण जिथे जिथे भारतीय जनता पार्टीची सरकार आहे तिथे लाडकी बहीण योजना चालू राहते. आज सन्मान्य शिवराज सिंहजी चौहान जे मध्य प्रदेशचे मुख्यमंत्री असताना ही योजना सुरुवात झाली, आसाममध्ये चालू आहे, राजस्थानमध्ये चालू आहे, महाराष्ट्रामध्ये देखील मोठ्या प्रमाणामध्ये वाढ ही येणाऱ्या काळामध्ये होणार आहे.
साहेब, एक प्रश्न आहे. पाडळसांगवीचा खूप टोलचा विषय चालू आहे सर, काय होईल सर समोर, काय होईल सर बाकी?
शंभर नाही हजार टक्के तुम्हाला सांगतो, पाटण सांगवीचा टोल हा लवकरच बंद झालेला आपल्याला दिसेल.
सावनेर तालुक्यात अनेक अवैध धंद्याला आपण आल्यापासून थोडासा फार क- कमी होत आहे, समोर काय सांगाल साहेब?
नाही बघा, अवैध धंद्याचं साम्राज्य मागच्या आमदारांच्या नेतृत्वामध्ये आपण सावनेर कळमेश्वर विधानसभा क्षेत्रामध्ये पाहिलं. अवैध रेती असेल, अवैध दारू असेल, अवैध सट्टा असेल, अवैध जुआचे अड्डे असतील, अवैध टोल असतील, या सर्व संदर्भामध्ये आम्ही कडक अशी कारवाई करण्यासाठी राज्य सरकारच्या माध्यमातून प्रशासनाला निर्देश दिले आहेत. अपेक्षा हीच आहे की ह्या सर्व अवैध धंद्यावर येणाऱ्या काळामध्ये चाप बसेल आणि अवैध धंदे करणारे सर्व जे लोक आहेत त्यांना ह्या कार्यवाहीचा सामना येणाऱ्या काळामध्ये नक्कीच करावा लागेल.
धन्यवाद.
छोटासा प्रश्न.